थोडा डिसिजन मुळे प्रॉब्लेम झाला इथं.
पाहूया.
मासा मस्त जतीन हाय माऊलीचा गणपती बाप्पा जय.
मी लास्टला बॉलिंग बॅटिंग करेन.
कोळेश्वर भगवान की जय. हाय माऊलीचा. मॉर्निंग. आजचा दुसरा दिवस आहे आमचा. काल काल रात्री व्लॉग एंड नाही केला. आता सगळे पोरं येतात अजून. ते सोसायटीमध्ये राऊंड आहे आमचा दुसरा हा, आणि तिथं जायचं आहे. दुपारी फायनल खेळायला पण जायचं आहे. सगळे पोरं आहेत. अरुण शेठ, फायनलला भाई मजा येणार आहे. टॉप टॉप थ्रीला गेलो आपण काल, काय वाटतं?
कडक भाई, मारलाच पाहिजे.
100%. आकाश सर, काल आपली पोरं टॉप थ्रीला गेली चेन्नईला, तुला काय वाटतं आज काय होईल रिझल्ट?
जिंकलो पाहिजे.
100% फायनल मारू. हो. दे माहिती. मित्रांनो, आता राऊंड लागला आमचा सोसायटीमध्ये. पहिली जोडी उतरले आपले कालचे जोडे महेंद्र आपला यो दर्शन आणि राहुल. बाकी सगळे पोरं पण आले आहेत आपले, पोरं पण आहेत, प्लेअर पण आहे, इथं चिंतक पण आहेत सगळे.
सोन्या GS GS back to back.
येतो ऐका बोल, केला या केला या बोल. त्याच्यानंतर चेन्नईची आणि बँगलोरची मॅच आहे. पेट्रोल झाले.
आपला स्वरूप काय फोन हो.
मस्त, चल कंटिन्यू. मासा जबरदस्त मार, तीन मार अजून लेवल.
वरती लागला ना बॅटीच्या.
अरे
तेराच नाही.
एकच एकच गेली पाहिजे नितीन कव्हर करायला.
मस्ता नाही तर. तुला घेतो ना. बाबू आला मित्रांनो, डायरेक्ट कामावरून आला बाबू. सगळी आपली पोरं आहेत. चप्पल.
सगळे आपले पोरं आहेत सगळे मित्रांनो गावातले इथं. 4 बॉल 60 पाहिजे ना भाऊ?
हा.
मित्रांनो, 3ला 6 पाहिजे. बघू आता, नरेश टाकतोय बॉलिंग चांगली. काय होणार? केस बघ, काय होणार? पॅन्ट बघ, कडक बॅगिंग. हा, मस्त हर्षद. घे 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 कामा. हा, आवड आहे, आवड आहे, आवड आहे. थोडा डिसिजन मुळे प्रॉब्लेम झाला इथं.
काय पण देतो, काय पण डिसिजन देतो तो गांधी त्याला बोल त्याला मग फालतू नको दिला. साबल फेकले मग.
तर मित्रांनो, आलो आता गोला खायला बाहेर. आवडे भैया, जल्दी बना. सगळे आपल्या गावातले पोरं आहेत. एक राऊंड जिंकला ना, त्यामुळे सगळे खुशीमध्ये गोला खायला. हो मित्रांनो, आता दुसरा राऊंड चालू आहे आमचा. समोर बघा, खेळतात पोरं. सेकंड राऊंड चालू आहे. तर मित्रांनो, सेकंड राऊंड हारलो सोसायटीमध्ये. डिसिजन तुला काय वाटतं, आपले आपले साईडने आलं तर?
आता तिथं काय अंपायर्सने रॉंग डिसिजन.
अंपायरची चुकी झाली. माणूस आहे, चुकी होते. चला मित्रांनो, आता चाललोय आम्ही डायरेक्ट सगळे. आणि आज सोन्या पण आहे आमच्या सोबत. सोन्या, how excited you are for today's top 3?
I am super excited.
Yes.
Looking forward for this young guy.
Yes.
Opener bowler.
मित्रांनो, सगळी पोरं येतात, आता निघायचं आहे. त्यांचा कंटिन्यू फोन येते आम्हाला. आणि आज अरुण शेठचा टेम्पो आहे आपले. अरुण शेठ आहे करा. अरुण शेठचा टेम्पो आहे आणि निघालो मित्रांनो. तर डायरेक्ट पोरं काय येतात सगळी, डायरेक्ट तिथे भेटू. मित्रांनो, आज आम्ही पुढं बसलोय. जतीन आहे आपला अरुण शेठ. अरुण शेठ डायरेक्ट 120 ची स्पीड शीट.
तेवढा आपले काठी नाही गाडीला.
भालाला घेऊ, भालाला.
आमचे कोच आले, फिल्डिंग कोच, जाने माने कोच संकेत भोईर. अरे माझे फाटक लागल दोन. मित्रांनो, गाडी भरले फुल. चला, आता आम्ही यज्ञची वाट बघतो. यज्ञ 12 महिने टाइम असतो. संकेत भाऊ, आमचे कोच, आज फायनल आहे तर काय पोरांना शुभेच्छा देणार?
फायनल एकदा मारून त्या राडा मग खाऊन खाली.
अरे बा, आपला संकेत मामा आईला. संकेत मामा, काय वाटते आज? काय वाटते माधू शेठ? कडक ना माधू शेठ? काय वाटते आज? बरोबर. टॉप 3 आहेत, आपल्याला कप लागूच आहे, बरोबर आहे का नाही? ट्रॉफी लागूच आहे आपल्याला. मित्रांनो, आज ट्रॉफी लागूच आहे आम्हाला, पण आमचा प्रयत्न असेल पहिला नंबर मारूचा. हा माधव,
प्रयत्न तर होईलच.
या सीझनचं आपण दुसरी टुर्नामेंट नाही रे? कुठली दुसरी का तिसरी?
दुसरी, दुसरी.
दुसरी टुर्नामेंट आम्ही डायरेक्ट टॉप 3ला गेलो.
पकडला तुला तुझ्या बाहेर.
हा, बरोबर आहे. कोण आहे ह्यो? पकडलं याच्या भाई नाही, याचा चेहरा लक्षात ठेव. अरे मित्रांनो, आता जाऊ डायरेक्ट आम्ही आता.
ह्या कारल्याचे रे डोंगरे, माझ्या आईने ठाण मांडीला, सारा गाव लोक लागले बघाया, माझ्या आईने गोंधळ मांडीला. माझ्या आईची पूजा करा, आईची सेवा करा, आईची ओटी भरा, माझ्या आईची पूजा करा. ह्या कारल्याचे रे डोंगरे, माझ्या आईने ठाण मांडीला, सारा गाव लोक लागले बघाया, माझ्या आईने गोंधळ मांडीला.
हो, आमचा संकेत भाईला क्रेज बघा.
चैत पाकाचे महिन्याला आईची यात्रा भरते कर.
अरुण शेठ तुझा घेत्या.
मेन बाबा, हेल्मेट मेन पाहिजे उरणला.
हायवे ना.
मित्रांनो, फायनली पोहोचलो आम्ही डायरेक्ट. मित्रांनो, फायनली पोहोचलो आम्ही. उशीर झालाय, सगळी पोरं इकडे आलेत.
बरोबर ना? तुमचा यो कलर पाहिजे होता.
समोरासमोर आमने सामने कोळी बंधू, सर्वच कोळी. एका बाजूला शशिकांत स्पोर्ट दिगोडे कोळीवाडा, तर दुसऱ्या बाजूला कोळेश्वर कोळीवाडा पनवेल. पहिला सामना रंगला जातो हर्षल कोळी आयुष कोळीसाठी. काय चेंडू पडल्यानंतर उसली घेतली तर निर्धाव चेंडूची वरची. पनवेल कोळीवाडा या संघाला आई एकविरेच्या मानाच्या पालखीचा मान मिळालाय, तरी सर्वांनी सहभागी व्हा ही निश्चितच आपल्याला सर्वांना विनंती केली जाते. पनवेल कोळीवाड्याला या वर्षी आपल्याला आई एकविरेच्या पालखीचा मान मिळाला. गेल्या यंदा पनवेल कोळीवाडा या गावाला मान मिळाला आहे. पुन्हा एकदा गोलंदाज गोलंदाजी मार्कवर हर्षल. लगातार दोन चेंडू निर्धाव फेकले गेले.
हा फटका मोठा खेचलाय, कॅच होईल का? परंतु तसं काय होत नाही. चेंडू हा स्लोअर वन पद्धतीचा चेंडू, परंतु ऑफस्टंपच्या खूप बाहेर.
हा जबरदस्त यार.
ते जाम अभ्यास केलाय त्यांनी, चांगला प्रयत्न.
खाली पडला बा.
हा यष्टीरक्षकाला
मस्त, चल धाव
सिंगल मिळाली, खराब क्षेत्ररक्षण, परंतु सिंगल वरती समाधान.
धाव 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 धाव.
तर स्ट्राईक साठी आलाय फलंदाज राहुल. तर पुन्हा एकदा गोलंदाज. हा मोठा फटका दर्शनच्या बॅट मधनं सरळ येतोय 6 धावांसाठी.
हा दर्शन मस्त, शाबास, मस्त दर्शन.
आता
पारला का रे?
काम झालं.
टुर्नामेंट आणि यज्ञेश कोळी.
यज्ञेश कोहली याने चिंचपाडा टुर्नामेंट मध्ये एका चेंडू मध्ये 6 धावांची गरज असताना षटकार खेचला होता, तोच यज्ञेश आलाय.
चालेल.
रोहितचा फॅन आहे, रोहित शर्माचा. योगेश आहे, ती सिंगलच मिळेल. होया
तुझा मेसेज नाही आला.
फुलटॉस आणि हा येतोय 6 धावांसाठी षटकार.
मस्त मस्त जतीन,
या 6 धावांनी संघ पोहोचलाय 22च्या घरामध्ये. जिंकली की नाही? 1000 रुपयाचं पारितोषिक आहे. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक नाही तिथे.
मस्त. चल बाउंड्री, चल मस्त रे. मित्रांनो, आम्ही हारलो आता सेमी फायनलला.
जायले दोन सिक्स मस्त मारले दोन्ही बेंचोत, पण वाट लागली त्याची.
आणि दोन सिक्स मस्त मारल्या. काय वर्ष हे आमचा
पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर
दोन सिक्स मस्त मारलंय नी, चार सिक्स मारलाय नी, दोन सिक्स आणि पण हारलो मॅच, जाऊ दे.
विवेक बघतोय, पहिला स्क्वेअर चेंडू फेकलाय समोर एक चांगला फलंदाज आहे योगेश.
याने उरणला मारलंय नी इथं मारलं.
काय बॅड लक होता.
बेस्ट बॉलर भूषण भोईर, कोण पण या बेंचोत.
उंच उडाला झेल आहे त्या ठिकाणी स्वतः गोलंदाज
गुड कॅच यार, गुड कॅच. कॅच बघ कशी घेतली.
अप्रतिम झेल टिपला. मी विनंती करतोय किशोर गिनी, जगदीश नारंगीकर, निलेश पाटील या आपण नवनीत.
आहे माऊलीचा गणपती बाप्पा जय.
तर दोन शब्द विवेक आमच्या आयोजनाबद्दल आणि तुझ्या खेळीबद्दल.
तिसरा नंबर आला मित्रांनो.
आयोजन खूप सुंदर आहे आणि 3 दिवस पण खूप मेहनत केली तुम्ही. Thank you आम्हाला इथे खेळायला दिला. जिंकवला होता त्यानं 50 धावा उभारल्या फक्त 18 चेंडूंमध्ये. असा कोळेश्वर कोळीवाडा संघाचा राहुल ठरतोय उत्कृष्ट फलंदाज या टुर्नामेंट मधला. तर मी विनंती करेल निलेश आणि राजेश पाटील या दोन खेळाडूंना की आमचे माजी खेळाडू आहेत, यांना विनंती करतोय या फलंदाजाला आपण उत्कृष्ट फलंदाज म्हणून दर्शवा.
जी झाली त्याच्यामुळे तृतीय क्रमांकावरती समाधान मानावं लागलं. ते म्हणजेच पनवेलवरनं संघ आलाय आणि या वर्षी त्या संघाच्या म्हणजे त्यांच्या गावाला आई एकविरीच्या पालखीचा मानाचा जो हक्क आहे तो मिळाला आहे. ती तर कोळेश्वर कोळीवाडाचा 12वा प्रतिनिधी, मी आमचं आयोजन आणि तुमचा जरी खेळ खराब झाला असला शेवटच्या ह्याच्यात तरी निश्चितच आमच्या आयोजनाबद्दल काय म्हणशील?
बरोबर आहे. सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांचे जय हनुमान जय बजरंग चषक 2025 मोठे भोम या तुमच्या मी कमिटीचे मी सर्वप्रथम आभार मानतो की आम्हाला म्हणजे पनवेलमधून उरण तालुक्यात येऊन तुम्ही आम्हाला संधी दिलीत आणि अशा प्रकारचं चांगलं आयोजन आणि आमच्या टीमचं काल काल खूप सुंदर गेम झाला होता. काल खेळ आमचा खूप सुरेख चालला होता आणि आजच्या दिवशी जे क्रिकेट आहे, क्रिकेटमध्ये उतार चढाव येतच असतात, तशा प्रकारचे म्हणजे बरेच आम्ही उतार चढाव बघितले, पण या या भागामध्ये येऊन आम्ही टॉप 3 मध्ये आपण पहिल्यांदा आलो या भागामध्ये, ते आमच्यासाठी भरपूर मोठी मोठी गोष्ट आहे. आणि जसं दिगोडा संघ झाला, चिमणे संघ, या अशा मोठमोठ्या संघांसोबत आम्हाला खेळण्याची संधी भेटली. ही आमच्यासाठी सर्वात महत्वाची गोष्ट आहे, मोठी बाब आहे. खूप काही शिकायला भेटलं आमच्या सर्व पोरांना पण आणि खूप चांगला अनुभव होता आता.
धन्यवाद. आपण असेच आम्ही निश्चितच आमचा ज्या वेळेस टुर्नामेंट असतील आम्ही तुम्हाला संपर्क करूच. तर या टुर्नामेंटमध्ये
आमचा नंबर दुसरी एंट्री आहे. पोरा चांगली खेळतात. आता मी तर एक सांगेन, कारण मी बॉलिंग बॅटिंग नाही करणार, त्यांनाच बॉलिंग बॅटिंग देईन. मी लास्टला बॉलिंग बॅटिंग करेन.
नवीन नवीन पोरं आहेत त्यांना खिरवाचा म्हणजे एक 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 संधी त्यांना द्यायचे, एक एकाना आपली पोरांना द्यायची संधी.
बरोबर आहे, संधी.
ते नवीन नवीन पोरं कसे मेन चॅनल असेल, मेन बेंच ते काय असतो काय असतो काय नाही, प्रत्येकाला ते द्यायचं असतो.
प्रत्येकाचे प्रोफेशन
चालेल, मग त्याच्यामध्ये आपण काय बोलत नाही, भेदभाव करत नाही. ते जाऊ दे आपले पोरं, आपले पोरं जाऊ दे, काय नाही आपले काय नाही, कुठं पण जाऊ दे, मुंबईला काय दिल्लीला जाऊ दे खेळायला, पण आपण तिथं पण जाऊ बघू शकतो.
एक दिवस आपण ग्रामीणची फायनल मारणार म्हणजे मारणार.
मारणार म्हणजे मारणार नाही, 100% नाही, हॉटेलला बसू ताजमहलला.
100%. परफेक्ट.
एवढं
<laughs>
आई माऊलीचा 5 वर्षामध्ये आमची पोरं बघितली, खूप मेहनत करतात. आम्हाला ग्राउंड पण नाहीये, तरी आज कुठेतरी ग्राउंडमध्ये खेळून प्रॅक्टिस करून आज इथपर्यंत पोहोचलेले. तर आम्ही 2025 मध्ये पहिल्यांदा थर्ड प्राईज मारलेले आहे आणि याच्या पुढं ग्रामीणमध्ये नक्कीच आम्ही फर्स्ट प्राईज मारू आणि नेहमी मारू. आज आमच्याकडे ग्राउंड नसल्यामुळं आम्ही ही आमची परिस्थिती होती डायरेक्ट मला, पण आता आमची पोरं खूप सुधारलेली आहेत. नवीन नवीन पोरांना चान्स देऊन आमचं क्रिकेट कुठेतरी पुढे चाललेलं आहे आणि याच्या पुढं आणखीन पुढे जाऊ अशी मी एकविराई चरणी प्रार्थना करतो. आणि याचे पुढे काय त्यांना सहकार्य लागला तर त्यांचं आमचा कोळी समाज त्यांच्या पाठीशी असला देव उभं राहील. आणि काय कुठे अडचण असेल तर त्यांनी आम्हाला बिनधास्त सांगावा, आम्ही त्यांना पाठपुरावा नक्की करणार. एकविरा माते की.
हे आमचे टीमचे मेन पिलर्स आहेत, मेन पिलर्स. सर्व मेनच आहेत, पण सगळ्यात जुना नरेश आणि सोन्या, भूषण, राहुल, बाकी सगळे पोरं आहेतच. महेंद्र आपला वन साइड बादशाह.
हे कशावरती लक्ष माहिती का?
बुम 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 माट्या, बुम बुम माट्या. हा यार, 20 फोटो आलो, 20 21 फोटो काढतोय. हा, कॅमेरा मागवलाय. ए चाले, ए घे. इथं बॉम्ब बॉम्बची ते बघा, ते बघा मांग. हे घे इथं बघ. तिथं ब्लॉग तिथं तो बघ, आयलं.
तो बघ झोपून आले तो.
ए साप आयला साप. मित्रांनो, कमांडो आयला बघा यो. उवा. ओ ये. ये. थांब. ओ ये. कमांडो आयला बघ. हार्दिक पांड्याची पोज आठवले तुम्हाला? हा ये मित्रांनो, आता एक रील शूट करणार आहोत आम्ही. तिथं मागं पण चालू आहे रील ती. धर. मित्रांनो, फायनली झालेलं आहे आमचं फोटो सेशन वगैरे काढून. हे भाई टिपल शीट आले. पोलिसांनी पकडलं, माझं नाव सांग, <laughs> म्हणजे अजून फाईन मारतील.
25 लाख निघलो निघलो आम्ही.
अरे
तू आणि जतीन जा.
हर्षद, कसं वाटलं तुला आजचा दिवस?
एकदम भारी वाटला. तर हारलो आपण, पण काय नाही, क्रिकेट आहे, क्रिकेटमध्ये हारजीत होत होते.
हा, क्रिकेटमध्ये हारजीत होत असते. आणि आम्हाला मेन गोष्ट काय माहितीये का, ग्रामीणची आम्हाला 3 नंबरची ट्रॉफी भेटली, याचा सर्वात मोठा आनंद आज आहे. बरोबर आहे का नाही हर्षद?
2 वर्ष गेले, 2 वर्ष आले आम्ही स्ट्रगल करतो जाम.
आणि आज या सीझनला स्टार्टिंग झाली दुसरी एंट्री आणि ग्रामीणची आणि दुसऱ्यामध्ये 3 नंबर मारला, आम्हाला चांगला वाटलाय.
ग्रामीणची. ग्रामीण मध्ये 3 नंबर मारलाय.
आणि असंच आम्ही आता पूर्ण आमचे एफर्ट लावून
बरोबर आहे. एक दिवस या वर्षीच आम्ही नक्की फायनल मारणार ग्रामीणची एक तरी.
आता नाईट पण टुर्नामेंट आहेत
100%. नाईटच्या पण आहे, त्याचं पण ब्लॉग येतील. आता आपली क्रिकेटची सिरीज चालू आहे आपल्या ब्लॉग चॅनलवरती. तुम्ही नक्की मित्रांनो बघत राहा, स्टे ट्यून.
पण
आणि आता बरोबर आहे.
आणि सपोर्ट करत राहा आम्हाला असंच.
आणि अशी आपली
आणि आमच्या भावाला पण सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स नक्की करा.
येस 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 पोरं सगळे बघा, बैला चढताना टेम्पून शर्तीनं आणलेली, ड्रायव्हर चढलाय.
हो का? रामलाला रामलाला.
ए इथं पाठव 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 पाठव.
ए बाई, ट्रॉफी ट्रॉफी. चला मित्रांनो, निघलो आता फायनली आपण. हे बघा सगळे.
बॉईल
बॉईल घालच्या.
बॉईल कोंबड्या.
बॉईल कोंबड्या बघा, तीन कोंबड्या आहेत.
पायलट बसला का नाही?
अंड अंड टाकलं.
पायलट पायलट पायलटने टेक ऑफ केलेला आहे फायनली.
मित्रांनो, हे बघा, आम्हाला सिक्युरिटी किती आहे बघा. गाड्या किती आहे. हे बरोबर आहे ना? सिक्युरिटी बघा आता. हे बघा आता सिक्युरिटी बघा किती गाड्यांची आम्हाला.
जशी इंडिया टीमची क्रेज आहे तशी कोलेश्वर संघाची क्रेज आहे.
हे निगरू मुलं.
फायनली प्लेन टेक ऑफ झालेलं आहे.
नाही नाही, ये ये. मित्रांनो, अजून पोरं येतात सगळे आमची. आता सगळे पोरं आल्यावरती जरा ऑर्डर करू काय काहीतरी.
घोडा.
आपला हर्षद भाई लेट आलाय. हर्षद भाई, काय बोलतो, कसं वाटलं आज?
रामकृष्ण हरी. मस्त वाटलं.
भारी वाटलं, बॉलिंग मस्त केली.
तो बघा, तो बघा, तिकडे बघा,
हो हो, आल्या सॉस बी नाही घेत काकानी.
तिकडे ठेव.
Classic soup, classic soup, Italian soup मागवला मित्रांनो. जतीन. नाही नाही मित्रांनो, इथं पोरांची पार्टी चालली एवढी भारी आणि यांचं बघा काय चाललंय. यायचे. आईला. हा भाई. ए दर्शन, सगळेजण उठलं खाऊन. जमते का नाही तू दर्शन?
टोन चालू, टोन चालूच आहे त्याचा, टोन चालूच आहे.
जसं चक्क मारतो तसं खाते की तो. मित्रांनो, ह्यो पहिला राऊंड आहे, म्हणजे आता अजून 50-56 रोटे होतात. अंडे कुठे? अंडे आली? अंड्या. अजून चार अंडे आणतात. मित्रांनो, आता झालं आमचं जेवण वगैरे. बिल दाखव पाहिजे.
दादा, 2 मिनिटं.
हे कसा लागला अर्जुन खाना?
कडक, हात मजबूत केले.
एक नंबर.
जेवढा कपडे 2 दिवसाचा.
जाऊ, याला घाबरलो आज.
जसं बॉल घालून तसं पकडू.
याला बी
लेट आलो, लेट आलो.
सात रोट्या.
शर्ट.
दाखव. ए मिसल पाव.
शर्टाची बटणं लूज झाली त्याची, तर बघ, गाऊन गाऊन बँड साखर आहे.
शिव ऐकर, शिव ऐकर आहे. अरे यस.
ग्रुप लाडू.
पैसे द्यायला लागतील.
आवरा फोटो पाहिजे. मागा मित्रांनो, बिलचे अमाऊंट बघा, बिलचे अमाऊंट बघा आणि हे चेहरा बघा.
शर्टाची बटणं लूज झाली.
साडेसात रोटी.
मी एकच खाली रोटी.
एक हाफ चिकन अंडी.